नमस्कार.
आज बब्या आणि पाखऱ्या नियोजन कसं लागलं?
नियोजन गणेश माळव्यांनी ती दत्ता पाटलांनी सोमा ड्रायव्हरला फोन करून शान आपला त्यांचा बोलणं होऊन पायरा झालेला.
हा हा. आता पाखऱ्या म्हणजे टॉपचाच जसा आता मथुर बिथुर सगळ्यांवर पळायला आहे की नाही?
होय.
आता कुठं कुठं राहिला चालू सीझनला?
चालू सीझनला त्याची एक 20 एक फायनल चांगली झाली बैलाची आदत असल्यापासून.
हा. होय ना?
कोरेगावमध्ये हिंद केसरी झाला, तुमच्या त्या दिवशी सातेवाडी कदमवाडीला हिंद केसरी झाला.
हा
आज इथं चांगली गाडी पळाली आज.
हा हा. कसं म्हणजे बाब्यावर कसं नियोजन लावलं होतं? बाब्या सर्व दृष्टीने मोठा बिट्टा बैल आला आहे ना?
हा हो.
हा.
बब्या संघ गाडी चांगली पळल ह्या इथून आम्ही त्यांना फोन करून शाना हे योग घडवून आणला आणि तशी गाडी बघायला गेलं तर तिन्ही फेरत चांगली पळाली गाडी, सुंदर गाडी पळाली.
हो, खूप सुंदर पळाले ना. मला वाटतं सेमीला पळाल्यावर कळलं असेल गाडी एक नंबर करते आज. ड्रायव्हर काय म्हटलं तुमचं गटाला गाडी पळाल्यावर?
नाही असं काय नाही, पण गाडी चांगली पळतोय त्यामुळे त्यांना पण विश्वास असणार की बाबा आज गाडी एक नंबर करेल. असं काय आम्ही म्हणजे हे केलं नव्हतं, काय शेवटी जनावर आहे ती कमी जास्त होत आहे, त्यामुळे काय आम्ही कधीही करत नाही, पण आमची करेलच ते.
हा हा हा. हम्म.
ज्यावेळेस गाडी पळणार आहे त्यावेळेस एक नंबर हे होणारच आहे.
हम्म, हम्म. तसं म्हणजे आपलं नियोजन लागलं आणि पळाला तुम्ही आहे का नाही? तर कसं सांगाल इथनं पुढं कधी बाब्यांची दिसते गाडी?
बघू त्यांचं त्यांचं कसं नियोजन त्यांनी केलं तर असं इथून पूर्ण अशीच गाडी पळत राहणार.
तुम्ही लांबून येता ना तसं मैदानाला खाली म्हणल्यावर. कुठं आलं गाव तुमचं?
झरे आटपाडी तालुका.
आता किती बैल आहेत आपल्या दावणीला?
दावणीला सध्या आता एक 8-9 खोंड आहेत आता बैल आहेत.
कारण मी ऐकलं तुम्ही टेस्टर बिस्टर सारखी बरीच असं मोठी मोठी बैल घडवली ना.
हो हो.
आता त्याच्या खालोखाल पाखर आहे का कसं आहे का अजून बरेच आहे तशी वासरं?
पाखरे आहे आमचा, तो परशा आहे, अजून वासरा आहे ती गरीब बावरे आहे, बरीचशीच बैल आमच्यातून घडून.
हा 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 हा. पाखऱ्या कसं आहे पळाय खालनं पुढेपर्यंत तुम्हाला वाटतं?
त्याचं सुटलेपासून जे कडपर्यंत स्पीड चांगलंच आहे वासराचं, जायचं तर राहिला फायनल जायला नाही होते.
म्हणजे जाईल तिथं फायनल राहिलाच आता, जाईल तिथं, असं नाही कुठल्याच मैदान मागायला.
शेवटी बैल आहे म्हणलं तर होते, हार जी ती राहतच असते.
हा हा हा. साहजिक आहे, साहजिक आहे. परत मथुरभर कधी दिसेल? परत मथुरभर नाही कुठेच नियोजन झालं?
मग बरोबर नाही परत झालं, कोरेगाव मध्येच पळायला जरा ते सरांनी नियोजन केलं होतं.
सरांनीच केलं होतं नियोजन तेव्हा. हा हा. घरी रेसल बिसल काय असते पाखरेला आपल्या तरी?
घरी आम्ही आपलं रेसल वगैरे काय नाही, पण त्याला आवतात आम्ही प्रॅक्टिस सारखं चालू असतो त्याला.
हा.
घरचे बडाव बैला संग त्याला असं आवताला वगैरे आम्ही चालू असतो घरी.
आता गॅप बेसला कसं करता? गॅपवर असतो ना कधी कधी? किती दिवसांनी गॅप देता?
नाही, आम्ही 10 दिवसाच्या गॅप शिवाय बैल नाही पळवत आम्ही.
किती पण मोठं मैदान असो.
किती पण मोठं मैदान असतं आम्ही गॅप शिवाय बैल पळवत.
हे नियोजन कधी 10 दिवस आधी चालू होतं आपलं बाबा आपण पळायचं?
2-3 दिवसापूर्वी झालेलं नियोजन.
अरे वा, म्हणजे 3 दिवसाआधी नियोजन झालं आणि तुम्ही पळाला.
हा
गाडी पण सुंदर पळाली. ड्रायव्हर काय म्हणली गटाला तुम्हाला?
नाही, ड्रायव्हरचा दत्ता शेठ सगळी त्यांची काय मुलाखत झाली, आमची काय त्यांची नाही मुलाखत झाली.
नाही का अजून? म्हणजे आपलं घेऊन आला पाखऱ्या झोपला संपला विषय.
नाही ड्रायव्हरच्या संपला विषय. त्यांची दत्ता पाटला संग काय मुलाखत झाली असेल त्यांची.
होय का? कारण त्या नमस्कार, काय सांगाल पाखऱ्याबद्दल तुम्ही असता कंटिन्यू?
नमस्कार. कंटिन्यू तो बैल आपलाच आहे म्हणून मी असते.
हा
बैल पण चांगला पळाला, खालनं ते वर पात्र एकसारखं स्पीड आहे त्या बैलाला, म्हणून आपण बैलासाठी मी येते.
हा हा हा. कंटिन्यू असताना बऱ्यापैकी पाखऱ्यावर कसं वाटलं तुम्हाला आज गटालाच गाडी पळाल्यावर?
हो, कंटिन्यू असते. आनंद झाला आज गटाला पळाल्यावर गाडी.
तुम्हाला वाटलं का गटाला पळाल्यास फायनल राहणार बैल, पहिला स्पीड गटालाच कळतं ना माणसांना?
आम्हाला सीमेला गाडी पळाल्यावर आनंद झाला, म्हणजे गाडी सीमेला चांगलं स्पीड लागलं गाडीला.
हा, म्हणजे ड्रायव्हर म्हणले का आज नंबर होतीच आपल्या एक तरी?
ड्रायव्हरचं आपलं काय बोलणं झालं नाही.
हा, बैल कसा आहे नेमका पाखरे, काय सांगाल त्याच्याबद्दल, त्याचा स्वभाव बिभाव सगळं?
स्वभाव बैलाचा एक नंबर आहे, देवागत स्वभाव आहे.
हा
सुट्टीला उभा राहायला, पळायला देवागत स्वभाव आहे त्याचा.
हा हा म्हणजे कंटिन्युअस स्पीडच लावती ना?
कंटिन्यू स्पीड आहे.
तुम्ही बघताय असं बऱ्यापैकी आहेच गुलालाच आहे ना?
हो हो.
नमस्कार, काय सांगाल पाखराच्या यशाबद्दल?
नमस्कार.
मला वाटतं एवढं भव्य दिव्य मोठं मैदान होतं आहे ना, आता एक नंबरचा मानकरी ठरला, काय सांगाल?
पाखरे काय गटालाच गाडी पाहिल्यावर अंदाज चालता एक नंबर करणार.
हा, कसं आहे पाखराचं नियोजन कसं असतं तिकडे गोट्यावर आपल्या?
काय नियोजन आहे आपलं, हायच घालायचं रेग्युलर आहे तीच, दुसरं काय त्याला वेगळं काय नाही.
आता पण कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळायला आहे पाखरे?
सगळ्या मोठ्या बैलात पळालोय.
मला वाटतं मथुर बिथुर सगळंच कोरे होतं ना.
होय होय, सगळं
मथुर त्याचं राहुल दादा काही म्हणले का बिंजोडला पळूया बिळूया काय तुम्हाला?
आलतं एक दोघाचं फोन, नाव काय सांगत नाही त्यांची, पण आलतं दोघा तिघाचं फोन, पळूया गाडी म्हणून बिनजोडला.
बिंजोडला मुंबईला मग काय केलं तुम्हीच नाही नियोजन टाकलं मुंबईचं?
नाही, बिनजोडला पळणार होतो आम्ही पहिले, पण ते पावसामुळे चिखल झाल्यामुळे नाही तिकडं, मग इकडं गोंदावलेला पळालो.
हा सर मागितला का हो बैल? कारण मोठ्या पायऱ्यात पळतो, मोठा पळतो म्हणलं, मागितलं असेल आतापर्यंत?
नाही, मागितला की
बरंच मागितलं.
मागितलं.
आता कसं कसं नियोजन राहील इथनं पुढे? प्रॉपर नियोजन कोण करतं सर आपल्या बैलांचं?
काय असं काय नाही, कोण पण करतं, बैल चांगला भेटला की काय अडचण नाही, पायऱ्या ह्योच करतोय म्हणून असं नाही.
तुम्हीच ठरवता सगळे मिळून?
हो.
म्हणजे बा आता हे बैल पटला आपल्याला, कसली म्हणजे कसला लागतो पायरा तुम्हाला?
कसं आहे, सगळेजण एकत्र बसून आम्ही गाडी पळाल्या ना, तो आम्ही समजा अड्ड्यात गाड्या पळाल्या की आम्ही सगळे एकत्र बसून बाबा आज गणेश माळवेचा बैल चांगला पळाला, आपण ते संग जर पैरा केला तर
नाही, आमचा एक अंदाज असतो की बाबा
हा हा
गाडी पुढच्या मैदानात चांगली पळेल आपली, असं आम्ही सगळे एकत्र बसून आमचं नियोजन असतं सगळं.
हा म्हणजे असं काय नाही, म्हणजे बसायचं ठरवायचं मग पटला तर पुढे निर्णय घ्यायचा.
असं काय
आणि कसलं म्हणजे कसला बैल लागतो पाखराला तुम्हाला वाटतो? खालनं वाढणारा म्हणा, मधनं काय का अंगावरनं पडणारा असं,
पाखऱ्याला कसला पण बैल असू द्या त्याला चालतोय.
कसलाही बैल फक्त बैल जरा कसं आहे, वासराला स्पीड असल्यामुळे बैलाला वासराला लागून येणार बैल असतो. एक गाडी चांगली, हा गाडी लागावी आपली हे
म्हणजे फक्त गळ्यात गळा दिला बाद झाला आहे ना म्हणता एक प्रकार. हा, त्यामुळे पायऱ्या करताना मग चांगलं चांगलं बघून करता.
चांगलं बैल.
आता पाखऱ्या पळतो म्हणजे पाखऱ्याला पण पायऱ्याचा कधी नसलं प्रॉब्लेम आलाय ना आतापर्यंत,
नाही, अजून तर नाही कधी आला.
होय ना? ड्रायव्हर कोण कोण असतात आपल्या गाडीवर? तसं ती पण चेंज होत.
कोण बी आणतं ड्रायव्हर, कोण बी बसवत,
गाडी काय कुठल्याही ड्रायव्हरला आपलं काय कोण जरी बसेल तर काय अडचण
होय
आम्ही ह्योच पाहिजे म्हणून असं कधी बसवत नाही गाडी.
कधीच नाही.
होय, तेच म्हटलं, मंत्र म्हटलं कोण पण चालवा आत.
कोण पण आता तुम्ही पण बघताय की आता तुम्ही प्रत्येक मैदानात मुलाखत घेताय, ड्रायव्हर प्रत्येक मैदानात आम्हाला वेगळा ड्रायव्हर, असं काय नाही, कोणताही ड्रायव्हर बसलो तरी बैल काही कमी पडत.
हो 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 हो, म्हणून तर विचारतो तुम्हाला, असं काय नाही की एखादी बिखादी
नाही.
म्हणजे ड्रायव्हर आपलं चेंज होत राहते आहे ना,
हा, पायरा चेंज झाला की ड्रायव्हर चेंज असतो.
त्याचं काय
त्यांचा असं तर त्यांचा, तुमचा असले कोण असते
हा, आम्ही नाहीच कधीच आमचा नाहीच आम्हाला फिक्स ड्रायव्हर.
फिक्स ड्रायव्हरच नाही आमचा.
म्हणजे कधी कधी वेळेला असेल ते आपलं काम चालवून घ्यायचं. कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळायला म्हटलं आता तरी?
सगळ्या सगळ्या टॉपच्या पायऱ्या सगळ्यात पळालो, अर्जुन सोबत पळालोय, तुमच्या मथुर सोबत पळालोय,
हा
कॉकटेल संग पळालो.
कॉकटेल संघ पळालोय, रणनिकीच्या राजा संघ पळालोय, भोंगा संघ पळालोय, शेवाळ्याबाच्या बावऱ्या संघ पळालोय, टॉपची सगळ्या बैलांनी पळालो.
हो, कॉकटेल वरून गाडी पाहिजे सुंदर. त्यामुळे काय असं नाही राहिलं आहे की नाही? बैल पळतो चांगला आहे ना कंटिन्यू.
चांगलं.
आता कशी नियोजन राहतील इथनं पुढची तरी अशीच 10 दिवसाच्या फरकानं? म्हणजे किती जरी मोठं मैदान आलं तर 10 दिवसाच्या फरकाशिवाय आपण बैल नाही बाहेर काढत.
बघू आता. नाही नाही, आता आता बैल पाळणार.
आता वासर नाही आता इथून पुढे आता पळणार इथून.
आता इथून 3-4-5 दिवसा गॅपवर पाळणार इथनं पुढं.
आता 4-5 दिवसाच्या गॅप, आता तो रटात आलाय, त्यामुळे आता 4-5 दिवसाच्या गॅप पळणार बैल.
आता फुल राटात आहे पळाय आणि अजून 2-3 वर्ष ती पळते, त्यामुळे काय अडचण नाही.
सर, तुमचा अनुभव कामाला येतो की तुम्ही एवढे मोठे टेस्टर बिस्टर सारखे बरेच मोठे बैल घडवले आहे ना, त्याचा अनुभव काय काय कामाला येतो का? प्रत्येक वासरू घडतच का आपलं घडवतच जातं तसं?
घडवायला लागतंय प्रत्येक, म्हणजे कसं आहे त्याचं पारा वगैरे सर्व बघून शाना वासरू घडवायला लागते. आम्ही असं टॉपचा बैल कधी घेतला नाही, वासरं घेऊन त्यातलं सगळं गुण वगैरे सगळं बघून आणि घरी आमच्या जुन्या बैलासंग फेर काढून मग आम्हाला त्याचा अंदाज बघून पळेल का नाही पळेल.
हो, म्हणून मी तुम्हाला विचारलं. आपण आतापर्यंत जेवढी वासरं गेली ती सगळीच पळतात असं आहे का? असं काय नाही का? काय काय पडली, काय काय नाही?
काय काय फेल पण जातात ना, असं थोडीच होते, काय काय फेल पण जातात.
हा, पण मला वाटतं बऱ्यापैकी तुमच्या दावणीची जेवढी बाहेर गेली ती सगळी नावातलीच आहे ना?
बऱ्यापैकी वासरं पळते ती आमची धावण्याची. हो.
चालेल, तुम्हाला पण पुढच्या वाटचालीस शुभेच्छा.